Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुमित्रा कपाटामध्ये सगळं सामान बघण्यासाठी आलेली असते. कपाट उघडते आणि ड्रॉवरमध्ये सगळे दागिने पाहत असते. दागिने अचानक गायब झालेले आहेत हे बघून खूप मोठा धक्का आता सुमित्राला बसलेला असतो. तिला आता कळतच नसतं की या सगळ्या सिच्युएशनमध्ये काय करावं. ती जोरजोरात ओरडायला आता सुरुवात करते. ज्यावेळेला ती आता खूप जोरजोरात ओरडत असते तेव्हा नाना येऊन विचारतात की काय झालं आहे सुमित्रा? त्यावर सुमित्रा आता सांगू लागते की कपाटामध्ये माझे एकही दागिने नाही आहेत, कुठे गेले माझे दागिने, सगळे दागिने चोरीला गेलेत वाटतं, असं देखील ती ओरडून ओरडून बोलू लागते. ज्यावेळेला ती असं सगळं काही म्हणते तेव्हा नानांनासुद्धा धक्का बसतो. आता सुमित्रा सगळ्यांना हाका मारून तिथे बोलवून घेते. सुमित्रा जेव्हा आता सगळ्यांना हाका मारून तिथे बोलवते तेव्हा आता तेवढ्यातच पार्वती गळ्यातले दागिने घेऊन तिथे आलेली असते आणि कसे दिसतायत असं म्हणते. हे सगळं बघून आता जानकीला तर खूप मोठा धक्काच बसतो. ऋषिकेश, सारंग सगळेच जण तिथे असताना जानकीला पार्वती विचारत असते की कसं वाटतंय जानकी, बघ ना मस्त वाटतायत ना हे दागिने, असं बोलून ती तिला मुद्दामून या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन करते. आणि त्याच वेळेला आता जानकी जी आहे ती तर आश्चर्यचकित होऊन पाहत असते, कारण बिचारा जानकीने तिला काहीच केलेलं नव्हतं. पण आता हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. ऐश्वर्याने व्यवस्थित प्लॅनिंग करून आता जानकीला अडकवायचं असं ठरवलेलं असतं आणि त्याचसाठी आता तिने ती ऐश्वर्याने दागिनेसुद्धा गायब केलेले असतात. आणि ज्यावेळेला ऐश्वर्याने दागिने गायब केलेले असतात आणि ते सगळे पार्वतीला नेऊन दिलेले असतात आणि पार्वतीला सांगितलेलं असतं की तुला जर विचारलं तर सरळ सांगायचं की हे दागिने तुला जानकीने रात्री दिलेले आहेत, मी सांगते तेवढं काम करायचं. आणि म्हणूनच ती तसंच सगळं काही सांगून आता पुढे येते आणि म्हणत असते की हे दागिने मला जानकीने दिले, खरं तर ना रात्रीच तिने तुमच्या रूममध्ये येऊन हे सगळे दागिन्यांचे उद्योग केले आहेत. तिने मला सांगितलं की जरा तुम्ही थांबा, मी तुम्हाला सगळे तुमचे अधिकार हक्क मिळवून देते आणि त्याच वेळेला तिने मला हे सगळे दागिने काढून दिले. असं देखील जानकीबद्दल खूप काही वाईट साईड आता बोललं जातं. आणि त्याच वेळेला आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं, सुमित्रा म्हणत असते की तुला जर दागिने हवे होते, माझं स्त्रीधन हवं होतं तर आधीच मला सांगायचं होतंच ना, हे असं चोरायची काहीच गरज नव्हती, असं देखील आता ती जोरजोरात बोलू लागते. खरं तर जे काही जानकीने केलेलंच नसतं त्यावर आता जानकीवर खोटे आरोप केले जात असतात. त्यामुळे बिचारी जानकी या सगळ्यामध्ये एकटी पडलेली असते. जानकी बिचारी खूप काही ऐकवत असते आणि त्याच वेळेला ती आता समजायचा प्रयत्न करत असते, पण तिला आता कोणीही समजून घ्यायला तयार नसतं. आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र मुद्दामून पार्वती ते दागिने दाखवत म्हणत असते की बरं झालं हा जानकी, तू माझा अधिकार मिळवून दिलास, नाहीतर मला काय माहिती कधी हे सगळं मिळणार होतं.
जानकीला तर हे सगळं ऐकून एक सो एक धक्का बसत असतो. त्याच वेळेला आता जानकीच्या पाठीशी उभं राहायला कोणी नसतं, परंतु इथे जानकी आपलं म्हणणं सांगत असते. ती म्हणत असते की मी असं काहीच केलेलं नाही. पण आता जानकीला सांगितलं जातं की तू असं केलं नाहीस, मग तू काल रात्री मला म्हणाली होतीस ना की तू नानांच्या रूममध्ये गेली होतीस आणि तिथून हे दागिने आणलेस. त्याच वेळेला आता जानकीला काल रात्रीचा प्रसंग आठवतो. जानकी विचार करते की हां, काल रात्री मी नानांच्या रूममध्ये गेले होते, पण दरवाजा लावण्यासाठी गेलेले होते आणि या सगळ्यामध्ये मी अशी अडकेन असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्याच वेळेला आता जानकी जी असते ती म्हणत असते की उगाच काही पण खोटं सांगू नका आणि माझ्यावर आरोप करू नका. परंतु आता जानकीला कोणी देखील समजून घ्यायला तयार नसतं. त्याच वेळेला आता जानकीला समजून जातं की ऐश्वर्याने हा खूप मोठा ट्रॅप रचलेला आहे आणि त्या सगळ्यामध्ये आपण अडकलं गेलेलो आहे. जेव्हा आता पार्वती बोलू लागते की काय हो, तुम्हाला माहिती आहे का काल तुमच्या रूममध्ये जानकी आली होती, जरा सांगा बरं. त्याच वेळेला आता नानासुद्धा सांगू लागतात की हो, काल रूममध्ये जानकी आली होती रात्री. आता नानाच बोलतायत तर नानांवर सुद्धा तुमचा कोणाचा विश्वास नाही आहे का? आता नानांनीच सांगितलं आहे की जानकी रूममध्ये आलेली होती, मग विषयच संपला ना. आता जानकी जी आहे ती म्हणत असते की नाही, मी रूममध्ये आले नव्हते. आता जानकी जेव्हा असं म्हणते तेव्हा सुमित्रा तिला म्हणते की तू असं कसं म्हणू शकतेस, कारण मी स्वतः तुला पाहिलेलं आहे आमच्या रूममध्ये आलेलं. मी रात्री तुझं बोलणं ऐकलेलं होतं. तू जेव्हा विचारलं तेव्हा सांगितलं की मी दार लावायला आले होते आणि तू इतकंसुद्धा सांगितलंस की मी जानकी होते. मग आता आता काय या सगळ्या गोष्टी मला सांगू हे खोटे आहेत करून. मला माहिती आहे हे सगळं काही तूच केलेलं आहेस, पण जानकी तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. तू असं सगळं काही करशील असं मला वाटलं नव्हतं. तुला जर हवंच होतं तर माझ्या तोंडावर येऊन माझ्याकडे मागायचं होतं, पण हे सगळं काही तू खूप चुकीचं केलेलं आहेस असं देखील आता जानकीला ती बोलू लागते. जानकी म्हणत असते की आई, हे सगळं काही हे ऐश्वर्याचं कारस्थान आहे. या ऐश्वर्याने मला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी, तुमच्यापासून लांब करण्यासाठी हे सगळं काही केलेलं आहे आणि सगळे आरोप आता जानकी ऐश्वर्यावर लादत असते. पण या गोष्टीवर सुमित्राचा विश्वास बसत नसतो. सुमित्रा म्हणत असते की उगाच आता स्वतःच्या अंगावर आलंय म्हणून तू आता सगळं काही ऐश्वर्याच्या अंगावर ढकलतेस का? पण हे तुझं खूप चांगलं नाही आहे, हे सगळं जास्त चुकलेलं आहे आणि तुला हे कळत नाही आहे. आणि एवढं सगळं असूनसुद्धा तू अजूनही त्या ऐश्वर्याचं नाव घेतेस. ऐश्वर्या बिचारी असं काही करणं शक्यच नाही. माझा ऐश्वर्यावर पूर्ण विश्वास आहे असं देखील आता सुमित्रा बोलत असते. इथे जानकी देखील आता ऋषिकेशची साथ मागत असते आणि ऋषिकेशला म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे ना ऋषिकेश, ही कशी आहे ती, या सगळ्याचा प्लॅन हा ऐश्वर्याचाच आहे. ऐश्वर्यानेच या बाईला घरी आणलेला आहे आणि आपल्या माथ्यावर बसवलं आहे. खरं तर आता ही बाई हीच मेन मूळ कारण आहे आणि हे सगळं कारण या ऐश्वर्यानेच क्रिएट केलेलं आहे आपल्या घरात या खोट्या पार्वतीला आणून. हे सगळं काही जानकी बोलत असते तर या सगळ्या गोष्टीचा सुमित्राला प्रचंड राग येतो आणि सुमित्रा खूप जास्त संतापलेली असते. सुमित्रा आता ठरवते की नाही, खूप झालं आणि ती जोरात आता जानकीच्या कानाखाली लगावून देते. जेव्हा जानकीच्या कानाखाली लगावून दिली जाते तेव्हा मात्र तिथे असणाऱ्या सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण सुमित्राकडनं कधीच ॲक्सेप्ट केलेलं नव्हतं की ती जानकीच्या कानाखाली मारेल. जानकीला सुद्धा या सगळ्याचा खूप मोठा धक्का बसतो आणि जानकी जी आहे ती तर आता पाहतच राहते. त्याच वेळेला आता जानकी हे सगळं खोटं आहे असं सिद्ध करत असते, पण तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नसतं. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं जी सुमित्रा असते ती म्हणत असते, काय गं जानकी, तुझ्यावर सुनेसारखी नाही तर मुलीसारखी माया केली, मुलीसारखं तुला प्रेम दिलं आणि तू मला काय दिलंस त्या बदल्यात? हे सगळं मला तुझ्याकडनंही अपेक्षा नव्हती. आजपर्यंत तुझ्यासाठी मी खूप काही गोष्टी केल्या, पण नाही, तू अनाथ आश्रमामधून आलीस आणि आमच्या घरात आल्यानंतर तुला जे जे हवं ते सगळं काही दिलं, पण तू या सगळ्याच्या लायकीची सुद्धा राहिलेली नाहीस. या शब्दातच सुमित्रा आता बोलत असते. आता हा सगळा प्रकार घडून झाल्यानंतर रूममध्ये गेलेले सारंग आणि ऐश्वर्या हा सगळा प्रकार आता आजीला सांगत असतात आणि आजीला सुद्धा हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. आजी म्हणत असते, खरंच असं झालं का? बापरे, एवढी जोरात कानाखाली वाजवली, मी असायला हवी होती तिथे. तर सारंग म्हणत असतो की हो ना, कसली कानाखाली वाजवली आईने, मी तर शॉकच झालो, मला तर वाटलंसुद्धा नव्हतं आई कधी अशी कानाखाली जानकी वहिनीच्या मारेल. आणि त्यानंतर आता मुद्दामून ऐश्वर्या जी आहे ती म्हणत असते की मी हा मोठा ट्रॅप रचला होता, मला काही झालं तरीसुद्धा या सगळ्याचा बदला घ्यायचा होता आणि म्हणूनच मी ठरवलं होतं आणि माझ्या ठरवण्याप्रमाणे सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत आणि आता हे तर काहीच नाही, आता मला त्या जानकीचं हरलेलं तोंड पाहायचं आहे. बिचारी जानकी देवाकडे बसून देवाला म्हणत असते की माझं काय चुकलं, या घरात सगळ्यांसाठी सगळं काही केलं आणि माझ्यावर आता चोरीचे खोटे आरोप लागलेले आहेत. आणि त्याचबरोबर सुमित्रा आईने सुद्धा यात गेल्या 10 वर्षामध्ये कधीच माझ्यावर हात उगारला नव्हता आणि आज माझ्यावर हात उगारलाय. हात उगारला त्याचं काही नाही, पण माझ्या काळजाला त्याचे खड्डे पडलेले आहेत असं देखील जानकी आता देवाकडे हात जोडून बोलत असते. आणि त्याच वेळेला आता तिथे आता ऋषिकेश आलेला असतो आणि ऋषिकेश आता जानकीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तू काळजी करू नको, सगळं काही नीट होईल. बाहेर जे काही झालं त्याने मलासुद्धा धक्का बसला आहे, पण मला माहिती आहे की तू खरी आहेस आणि यावेळेला मी तुझी साथ नक्कीच देईन असं देखील आता ऋषिकेश हा जानकीला सांगू लागतो.
जानकी म्हणत असते की मला आता काही झालं तरी हे सगळं सिद्ध करायचंच आहे. ऋषिकेश म्हणत असतो की मी तुझ्यासोबत आहे, आपण हे दोघंही मिळून सिद्ध करू, पण आता तू थोडी शांत हो, असं ऋषिकेश जानकीला बोलतो आणि त्यानंतर तिकडनं निघून जातो. त्याच वेळेला जानकी म्हणत असते की नाही, आता शांत बसून चालणार नाही, कारण मी जर आता शांत बसले तर त्याचा फायदा ही ऐश्वर्या घेईल आणि ऐश्वर्याला मी आता सोडणार नाही, कारण ह्या सगळ्या प्लॅनमध्ये तिने मला अडकवलं आहे आणि आता तिला ह्याचा जाब विचारल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं देखील आता जानकीने ठरवलेलं असतं. आणि त्यामुळे जानकी मागचा पुढचा विचार न करता ठरवते की काही झालं तरी या सगळ्याचा ऐश्वर्याला जाब विचारायचा आणि म्हणूनच ऋषिकेशची साथ तर तिला असते. ऋषिकेश म्हणत असतो की तू काळजी करू नको, तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. आता ऐश्वर्यासुद्धा जानकीला शोधायलाच बाहेर निघालेली असते, तर जानकी तिथे येऊन ऐश्वर्याला हाक मारते. त्याबरोबर आता ऐश्वर्या खूप जास्त खुश होते. जानकी आणि ऐश्वर्या हा दोघीही जणी आता घराच्या बाहेर येऊन बोलत असतात. त्याच वेळेला आता जानकी ऐश्वर्याला म्हणत असते की तू या सगळ्यामध्ये मला मुद्दामून अडकवलं, पण लक्षात ठेव आता तुझी बारी आहे. ऐश्वर्या म्हणत असते की तुला काय वाटतं या सगळ्यामध्ये अडकवणं आणि तू मला काल रात्री पकडणं हा काही तुझ्या प्लॅनचा भाग होता. तुला वाटलं असेल की तू रात्री मला पकडलंस म्हणजे आता सगळं काही तुझ्या बाजूने झालं, पण नाही, हे सगळं काही मी मुद्दामून घडवून आणलं होतं. जो काही गुप्तहेर बनून मी तुझ्यासोबत बोलत होते फोनवर तो माझा व्हॉइस चेंजरचा ॲप होता आणि त्याच्यातून मी फक्त बोलत होते आणि त्याचा तुला आवाज मेलचा येत होता आणि हे सगळं काही मी करत होते, पण हे सगळं तुला अडकवण्यासाठीच, कारण मला माहिती होतं या सगळ्या जाळ्यात तू अडकणार आणि त्यामुळेच या सगळ्यामध्ये अडकल्यानंतर तू काहीतरी वेगळं करणार हे सुद्धा मला माहिती होतं आणि म्हणूनच मी तुझ्याबरोबर हे सगळं केलेलं आहे आणि या सगळ्यात तू चांगलीच अडकली गेलीस आणि आज माझा जो काही हिशोब होता तो पूर्ण झालेला होता. माझ्यावर सुद्धा हीच वेळ आली होती, पण आज ती वेळ तुझ्यावर आली. आज जेव्हा चार माणसांमध्ये जेव्हा तुझ्या कानाखाली वाजवली गेली तेव्हा कसं वाटलं? आणि काल रात्री तू मला काय म्हणाली होतीस की मुस्काटात तुझ्या आईंकडनं देईन, आता काय झालं? तुलाच बसली ना मुस्काटात. कसा होता माझा प्लॅन? असं बोलून ऐश्वर्या जानकीला मुद्दामून आता त्रास देण्याचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणत असते की अशीच कानाखाली मलासुद्धा आईने सगळ्यांसमोर दिली होती आणि तेव्हा तू या सगळ्याची मजा घेतली होतीस, तेव्हा माझ्यावर किती मोठा अन्याय झाला होता, तरीसुद्धा मी सगळं काही सहन केलं, पण या सगळ्याचा बदला मला घ्यायचा होता आणि तो अशा पद्धतीने घेतला. जानकी म्हणत असते की हे सगळं करून तुला काय मिळतं? तर आता जानकीला ऐश्वर्या सांगत असते की हे सगळं करून मला समाधान मिळतं, जे काही समाधान असतं ना ते एक वेगळ्याच लेवलचं असतं आणि ते समाधान अनुभवायला ही एवढं सगळं प्लॅनिंग करायला लागतं. खरंच मजा येते. इथून पुढे ना तुझ्यावर सुमित्रा आई कोणीहीच विश्वास ठेवणार नाही, कारण सगळ्यांच्या नजरेत ना तुला अशी उतरवली ना की कोणीही तुला बघणारसुद्धा नाही, असं देखील ऐश्वर्या आता जानकीला बोलू लागते. आणि जानकी बिचारी हे सगळं काही शांत उभं राहून ऐकून घेत असते. जानकीला आता ऐश्वर्या म्हणत असते की आता या सगळ्याचा बदला झालाय, आता पुढे पुढे बघ काय होतंय ते, ही तर फक्त सुरुवात आहे. आता नवीन ऐश्वर्या तुला दिसेल, काय चीज आहे नाही ऐश्वर्या हे सुद्धा कळेल, असं देखील आता ऐश्वर्या जानकीला बोलते. ऐश्वर्या जानकीला आता हे सगळं काही बोलते तेव्हा जानकीला सुद्धा धक्का बसतो. जानकी रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असते. ऐश्वर्याचं बोलणं झाल्यानंतर ऐश्वर्या तिकडनं आपल्या साडीचा पदर उडवत अगदी रागारागाने जाते, तर जानकी मात्र उभं राहून ऐश्वर्याच्या या बोलण्याचा विचार करते, पण ती ठरवते की आता हार मानून चालणार नाही, या सगळ्यावर काहीतरी मार्ग काढायला हवा. इकडे मात्र ऋषिकेश आता चांगला सारंगला फोडून काढतो. त्याच वेळेला आता सारंगला जेव्हा तो फोडतो तेव्हा ऐश्वर्यामध्ये पडते आणि म्हणत असते की ऋषिकेश दादा तुम्ही असं करू शकत नाही, सारंगला तुम्ही हे मारताय हे खूप जास्त चुकीचं आहे. त्याच वेळेला आता जानकीला सुद्धा ऋषिकेशमध्ये घेतो आणि म्हणत असतो की ही काय चाललेलं आहे, सारखी सारखी घरात भांडणं. तर आता जानकी म्हणत असते की मला माहिती आहे या घरात खोटी पार्वती आल्यापासून ही सतत भांडणं होत आहेत. तर जानकीला ऋषिकेश म्हणत असतो की काय सारखं सारखं म्हणतेस खोटी पार्वती खोटी पार्वती म्हणून, तुला कळत नाही आहे का? त्याच वेळेला आता ही माझी खरी आई आहे. जानकी म्हणत असते की मी या गोष्टीवर विश्वासच ठेवणार नाही की ही तुमची खरी आई आहे जोपर्यंत मला कोणताही मोठा पुरावा मिळत नाही तोपर्यंत. त्यावर ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे, एका गोष्टीमुळे सिद्ध होऊ शकतं की ही माझीच आई आहे, मग तेव्हा तू काय बोलतेस हे मला सुद्धा पाहायचं आहे. तर त्यावर आता पार्वती म्हणत असते की काय करणार आहेस बाळा तू हिला सिद्ध करून दाखवण्यासाठी? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो पार्वतीच्या खांद्यावर हात टाकून की आपण आहे ना DNA taste करूया. आता DNA taste करायचं म्हटल्यावर इकडे मात्र आता खूप जास्त आनंद जो आहे तो जानकीला झालेला असतो. आता जानकी आणि ऋषिकेशचा तर हा प्लॅन असतो ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये अडकवायचं. DNA टेस्टचं नाव घेतल्याबरोबर ऐश्वर्याचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं, कारण आता जर DNA taste केली तर सगळ्या सत्याचा उलगडा होईल हे सुद्धा तिला माहिती असतं. पार्वतीसुद्धा आता खूप जास्त घाबरलेली असते, परंतु आता जानकी हरूनही जिंकलेली असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.